मिरजमध्ये किरकोळ वादातून महिलेला लोखंडी सळईने मारहाण, गंभीर जखमी. मिरज शहरातील मालगाव रोड परिसरात किरकोळ वादाचे रूपांतर हाणामारीत होऊन एका महिलेवर लोखंडी सळईने हल्ला करून गंभीर जखमी करण्याची घटना घडली. रुक्साना शेख वय 35 असं या जखमी महिलेचे नाव असून सध्या त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार चांद इलाई शेख हे मूळ लिंगीवरे, तालुका आटपाडी येथील रहिवासी असून सध्या मिरजमधील कलावती मंदिरमागे मालगाव रोड येथे वास्तव्यास आहेत. काही काळापूर्वी त्यांनी अमीर सरदार पठाण यांच्या दुकानात काम केले होते. मात्र काही दिवसांपूर्वी त्यांनी ते काम सोडून अमननगर गल्ली क्रमांक 1 येथे स्वतःचे भंगार दुकान सुरू केले. यामुळे नाराज झालेल्या अमीर पठाण यांनी चांद शेख यांच्याशी वाद घातला. हा वाद इतका टोकाला गेला की दोघांमध्ये जोरदार मारामारी झाली. दरम्यान अमीर पठाण यांनी चांद शेख यांच्या पत्नी रुक्साना शेख यांच्यावर लोखंडी सळईने पोट, पाठ आणि छातीवर जबर मारहाण केली. या हल्ल्यात त्या गंभीर जखमी झाल्या. ही घटना सायंकाळी 7च्या सुमारास घडली. या प्रकरणी चांद शेख यांनी मिरज शहर पोलीस ठाण्यात अमीर पठाण याच्या विरोधात फिर्याद दाखल केली असून पुढील तपास पोलीस करत आहेत.